श्री दत्त जयंतीनिमित्त अहमदनगर शहरातील चौपाटी कारंजा येथील दत्त मंदिरात आमदार संग्राम जगताप यांनी जाऊन मनोभावे दर्शन घेतलंय. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकवटला जात असतो, यातून आपल्या संस्कृतीचं जतन होत असतं. श्री दत्त जन्मोत्सवाला समाजात मोठं महत्त्व असून सर्वजण एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात हा उत्सव साजरा केला जातो. पारायण, अखंड हरिनाम सप्ताह असे धार्मिक कार्यक्रमही राबवले जातात. श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त महिला वर्ग पाळण्यात दत्तमूर्ती ठेवत पाळणा म्हणत दत्त जन्माचा कार्यक्रम साजरा करतात. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या चौपाटी कारंजा येथील श्री दत्त मंदिरात विकी वाघ पाटील आणि अमोल सुरसे यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आनंदी वातावरणात या ठिकाणी दत्त जयंती साजरी केली असून युवकांनी आपले सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. दत्त जन्म उत्सवानिमित्त आमदार संग्राम जगताप यांनी चौपाटी कारंजा येथील श्री दत्त मंदिरात मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी विकी वाघ पाटील आणि अमोल सुरसे यांच्या वतीनं आयोजित केलेल्या महाप्रसादाचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नगरसेवक विपुल शेटिया, प्राध्यापक अरविंद शिंदे, गौरव सुरसे, अनिरुद्ध राजेभोर, अभिजित वाघ, दत्ता ठाणगे, गणेश दातरंगे, बाळासाहेब दातरंगे, संजू बोरुडे, शुभम आठरे, बंटी काकडे, विशाल बेरड, सोमनाथ मुळे, आदिनाथ एंडे, अभिजित रोहकले, गणेश सुरसे, बाबू ठाणगे, तेजस आठरे, अजय वाडेकर आदी उपस्थित होते.
आज चौपाटी कारंजा या परिसरामध्ये पुरातन भगवान गुरुदेव दत्ताचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे दत्त जयंतीचा उत्सव हा साजरा केला जातो. अगदी पहाटेच्या वेळेपासून अभिषेक करण्यापासून तर मोठ्या संख्येनं भाविक वर्ग या ठिकाणी दर्शनाकरता असतो आणि त्याच निमित्तानं या मंडळाचे सेवेकरी सन्मान्य किशोर वाघ असतील, त्याचप्रमाणे अमोल सुरसे पाटील असतील व त्यांचे सर्व मित्र परिवार गणेश दातरंगे असतील, अनगे पाटील असतील, हे सर्वच मंडळींनी पुढाकार घेऊन आज एक मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद देखील आयोजन केलं गेलं. खरं तर या मंदिराचं एक वेगळी एक परंपरा आहे आणि अगदी पुरातन काळापासून हे मंदिराचं या ठिकाणी खरं तर कार्य आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून नवीन नवीन भक्त मंडळी या मंदिराशी जोडले गेले आहेत. त्या माध्यमातून दर गुरुवारीचा महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, महाआरतीचा कार्यक्रम असेल, तो देखील संपन्न केला जातो. आणि आजचं दत्त जयंतीचं औचित्य साधून एक मोठा महाप्रसादाचं आयोजन यांच्या सर्वांच्या वतीने केलं झालं. तर मी मनपूर्वक सर्वच नगरवासियांना या दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्व ज्यांनी ज्यांनी या सर्व उपक्रमाकरता पुढाकार घेतला त्यांचे आभार व्यक्त करतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.